मिरज तालुक्यातील बुधगाव येथील ईदगाह मैदानावर रागाने का बघतोस म्हणत एका तरुणाला लाकडी दांडक्यासह लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. सदर मारहाणीची घटना ही सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास झाली. या प्रकरणी जखमी अजित बाळासाहेब पाटील वय वर्ष 30 राहणार बुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या विपुल किशोर भोरे, रोहन बाळासाहेब पाटील आणि एक अनोळखी अशा तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अजित पाटील हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील विठ्ठल चौक येथे राहतो. अजित पाटील हा सोमवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास त्याच्या मिनी टेम्पो टमटममधून किरीट टाकण्यासाठी बुधगावमधील ईदगाह मैदान परिसरात गेला होता आणि यावेळी संशयित तिघेजण मोटारसायकलवरून आले. त्यांनी अजितला काम आहे असं सांगून बाजूला बोलावून घेतलं. यावेळी तो रोहनकडे बुधगावात येता जाता रागाने का बघतोस असं म्हणून शिवीगाळ करत काठीने लाथाबुक्क्यांनी पायावर, हातावर आणि डोक्यात बेदम मारहाण करून जखमी करत जीवे मारण्याची धमकी देत निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी अजित पाटील यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.